नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवर. पाहणार आहोत आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा बाजार भाव. आज दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ कांदा आवक वीस हजार सातशे क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळ कांदा आवक अकरा हजार आठशे ऐंशी क्विंटल, किमान दर पाचशे एक रुपये, कमाल दर एकवीसशे रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे एकावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळ कांदा आवक तीन हजार सातशे वीस क्विंटल, किमान दर तीनशे पन्नास रुपये, कमाल दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळ कांदा आवक पाच हजार दोनशे शहाण्णव क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर चौदाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर बाराशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती येवला अंदरसूल उन्हाळ कांदा आवक चार हजार क्विंटल, किमान दर तीनशे पन्नास रुपये, कमाल दर बाराशे एक्क्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल.